नमस्कार, मी धन्यता सोनकांबळे. आपण पाहत आहात नागराज न्यूज. जातीय द्वेष्ट्या सरकारमुळे महाराष्ट्रातून इतर राज्यात जाण्याचा महादेव कोळी समाजाची सरकारकडे मागणी. मग आम्ही खरे नसेल तर द्या परवानगी. जातीचं प्रमाणपत्र द्या, अन्यथा कर्नाटक राज्यात वास्तव्यास परवानगी देण्याची होते मागणी. महादेव कोळी समाजाला का मिळत नाही जातीचे प्रमाणपत्र? आदिवासी कोळी महादेव समाजाच्या विद्यार्थ्यांनी दिले निवेदन. गेली अनेक वर्षांपासून महादेव कोळी समाजाला अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र देण्यासाठी राज्यात वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलन करण्यात आली. मात्र त्यांना प्रमाणपत्र देताना ज्या जाचक अटी लावण्यात आल्या आहेत त्या शिथिल करून सुलभ पद्धतीने जात प्रमाणपत्र देण्याच्या मागणीसाठी विविध संघटनांच्या माध्यमातून निलंगा येथील उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर कोळी समाज धरणे आंदोलन करत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निलंगा मतदारसंघातील महादेव कोळी समाजाच्या विद्यार्थ्यांनी महाराष्ट्रात महादेव कोळी जातीचे प्रमाणपत्र मिळत नसल्यामुळे कर्नाटक राज्यात रहिवास करण्यासाठी परवानगी मागितली आहे. अशा मागणीचे निवेदन उपजिल्हाधिकारी निलंगा यांच्यामार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिले आहे. सकल आदिवासी कोळी महादेव मल्हार कोळी समाज संघटनेच्या वतीने सुलभतेने जातीचे प्रमाणपत्र देण्यात यावे, रक्तनात्यातील व्यक्तीला वैधता प्रमाणपत्र देण्याबाबत परिपत्रक काढावे, 1950 पूर्वी कोळी नोंदी असलेल्या व्यक्तींना त्या आधारावर जात प्रमाणपत्र निर्गमित करावे, यासाठी आंदोलन करण्यात आले.